लतिका पार्टीसाठी तयार होत होती आणि ललितने तिला बजावलं, मेकअप जरा नीट कर, ते डोक्यावर डाग दिसायला नकोत आणि केस जरा मोकळे ठेव, पाठीवरचे वर दिसत आहेत. आणि मग लतिकाने केस मोकळे करताच ललित तिच्या जवळ आला आणि त्याने अगदीच मोठासा हार तिच्या सेटच्या कलेक्शनमधून हातात घेत तिला अगदीच घालून दिला आणि म्हणाला, काय मस्त दिसतेस गं तू लतिका. खरंच खूप सुंदर दिसतेस गं तू. आज सगळे तुलाच बघतील. आणि तो हसतच खोलीतून बाहेर निघून गेला. लतिका नंतर तयार झाली. आज त्यांच्या लग्नाचा 10वा वाढदिवस होता. सर्वच जवळचे मित्र मैत्रिणी नातेवाईक आमंत्रित होते. म्हटलं तर घरी छोटीशी पार्टी होती. जवळपास सर्वांचं आगमन झालं होतं आणि सगळ्यांचं लक्ष दोघांच्या एंट्रीवर होतं. सासू सासरे सर्वांचं स्वागत करत होते. लतिकाच्या माहेरचेही हजर होतेच. आणि मग सुंदर फिल्मी स्टाईलमध्ये दोघांची हातात हात घालून जिन्यावरून खालच्या मोठ्या हॉलमध्ये एंट्री झाली. दागिन्यांनी आणि भारी वजनदार लेहंग्यात लतिका आणि अति महागड्या शेरवानीत ललित अतिशय मोहक वाटत होते. ते येताच केक कटिंग आणि रिंग एक्सचेंज सेरेमनी करण्यात आली. आणि मग जेवणाला सुरुवात झाली. त्या सगळ्या थाटात लतिका स्वतःला सावरत सर्वांचं हसून स्वागत करत होतीच. तिची वर्गमैत्रीण त्याच शहरात होती, मग आमंत्रित होतीच. ललित कुणासोबत बोलतानाही लतिकाला एकटं सोडत नव्हताच. कधी तिची सासू सोबत असायची तर कधी ललित. लतिका तिची मैत्रीण अदितीला भेटायला आली. अदिती आणि अमित दोघेही 2 दिवसाआधी लतिका आणि ललितला अचानक मॉलमध्ये भेटले होते. अदिती लतिकाच्या अचानक समोर आली होती, तिच्या मुलाला ॲक्सिलरेटरवरून पळताना वाचवताना. आणि ललित त्या दोघांनाही आजच्या पार्टीचं आमंत्रण दिलं होतं. अदिती, ए तू लतू, किती गोड दिसतेच आहेस. आणि काय गं, तुला तर असले भारी कपडे मुळीच आवडत नव्हते ना? तेवढ्यात सासू म्हणाली, अगं तो लाचा मी खास करवून घेतला आहे माझ्या मैत्रिणीच्या बुटीकमधून. आणि मग अदितीने गोड स्माईल दिली आणि लतिकाच्या गळ्यातल्या हाराला हात लावत म्हणाली, किती सुंदर डिझाईन आहे गं ह्याची, महाग वाटतो. मग मागून ललितने एंट्री करत म्हटलं, अरे माझ्या पत्नीसाठी ह्यापेक्षा सुंदर दुसरं काय असू शकते. आणि त्याने अदितीच्या नवऱ्याला हात धरून सोबत त्याच्या मित्रांकडे नेलं.
आता फक्त अदिती आणि लतिका एकमेकांसमोर होत्या. आणि लतिकाने विचारलं, तू कशी आहेस? काल कार्यक्रमाच्या नादात झोप झाली नाही का तुझी? खूश आहेस ना? शेवटी तुझा प्रिन्स भेटला तुला. थाट आहेत ना तुझे? लतिकाने तिच्या लहान मुलाला कडेवर घेतलं आणि बोलणारच होती तर तिच्या मुलाचं खेळणं खाली पडलं. ती जशी ते घेण्यासाठी वाकली, तिचे मोकळे केस पाठीवरून समोर आले आणि अदितीने पाठीवरच्या काही लालसर जखमा बघितल्या. तेवढ्यात नातवाला जवळ घेण्यासाठी सासू आल्या आणि मग अदितीला बघत म्हणाल्या, लग्न झालं तरी तू अशी साधी का राहतेस? एखादा मोठा दागिना घालायचा ना? की घाईत लॉकरमधून काढणं विसरलीस? अदितीने गोष्ट सांभाळून, हो हो, लक्षातच नव्हतं माझ्या. आणि 2 दिवस सुट्ट्या होत्या ना, असं म्हणत गोष्ट बदलली. मग त्या म्हणाल्या, बरं जेवून घ्या, तुमच्या गप्पा झाल्या असतील तर. अदितीने लतिकाचा हात धरला आणि तिला परत म्हणाली, लतू, तू नक्की खूप खूश आहेस ना? तुझ्या मनासारखं स्वातंत्र्य आहे ना तुला? मला नंतर फोन कर. जाऊ दे, तू फक्त मला एक मेसेज टाक. मी तुला भेटायला येईल. लतिका तिला म्हणाली, अगं तू बघते आहेस ना सर्व, सगळं माझ्या मनासारखंच आहे. तू उगाच काळजी करतेस. आणि तिच्या डोळ्यातल्या अलगद पाण्याला तिने हातानेच पुसलं. अदिती घरी परतली, पण मनाने खूप समाधानी होती. स्वतःचं एकपदरी मंगळसूत्र काढून कपाटात नीट ठेवत होती. अमित तिला म्हणाला, तुझ्या मैत्रिणीचा हार खूप छान होता. मस्त वाटली मला मंडळी. एकदम जबरदस्त. शाही थाट होता तुझ्या मैत्रिणीचा. नाही? आणि आपण किती वर्षांपासून प्रत्येक बोनसवर विचार करतो की तुझ्या मंगळसूत्रात आणखीन एक पदर जोडू म्हणून, पण जमतच नाही. मलाही माझ्या राणीला सोन्याने मढवावीशी वाटते. अदिती अमितचा हात हातात घेत म्हणाली, मला तशीही दागिन्याची आवड नाहीच आणि तुमच्याशी लग्न झाल्यानंतर तुम्ही जो मला दागिना दिलात तोच तर खूप मोठा आणि मौल्यवान दागिना आहे माझ्यासाठी. माझं स्वातंत्र्य, जे मला वडिलांच्या घरीही नाही मिळालं. तुम्ही मला माझं व्यक्ती स्वातंत्र्य दिलंत लग्नानंतरही. मला शिक्षण पूर्ण करू दिलंत. मला माझ्या आवडीची कुकिंग आणि पेंटिंग क्लासेस करण्यास प्रोत्साहन दिलं.
मी काय घालावं आणि काय नाही ह्यावर तुमचा कधीच आक्षेप नव्हता. मला माझ्या माहेरी जाण्यासाठीच्या परवानगीसाठी कुणाच्या मागे लागावं लागत नाही. माझं घर मी मनासारखं सजवते आणि माझ्या मनात येईल तसं मी वागते. मला तुमच्यासोबत भांडण्याचंही स्वातंत्र्य आहे आणि रुसण्याचंही. मला कुठल्याच दागिन्याची गरज नाही. माझं स्वातंत्र्यच मला लाखमोलाचं आहे आणि मी अशीच सुंदर दिसते, हो ना? अमित तिच्याकडे बघतच राहिला आणि म्हणाला, काय गं, मग लतिकाच्या सासूला का सांगितलं की तुझे दागिने लॉकरमध्ये आहेत म्हणून? अदिती हसत म्हणाली. माझ्या मनमोकळ्या सौंदर्याचं गुपित त्यांना कुठे माहीत होतं? मग मीही त्यांच्याच शब्दांना दुजारा दिला. माझं लाखमोलाचं स्वातंत्र्य नाही ना कुठल्या तिजोरीत राहू शकत. बघितलं का तुम्ही लतिका कशी शोभेची बाहुली बनून फिरत होती. अंगभर दागिन्यातही तिच्या मनातलं स्वातंत्र्य कैदेत होतं. तिच्या चेहऱ्यावर नाही पण तिच्या डोळ्यात जाणवली मला तिची कैद. तिला मनासारखं सासर भेटलंय पण मनासारखं स्वातंत्र्य देणारा नवरा नाहीच. कदाचित ती प्रत्येक गोष्टीसाठी नवऱ्याची नाहीतर सासूची परवानगी घेत होती. स्वतःच्या विचाराने काहीच करत नव्हती. बोलेल तिच्याशी कधीतरी. पण आता मला माझ्या नवऱ्यावर प्रेम येतंय. तुम्ही मला मूल्यवान दागिना दिलाय, स्वातंत्र्य. विचार करण्याचं आणि माझे विचार जगण्याचंही. म्हणूनच मला ते एकपदरी मंगळसूत्र घालण्यात खूप आनंद आहे. मध्येच त्यांच्या मुलीचं झोपेत रडणं सुरू झालं आणि दोघेही तिला सांभाळण्यात गुंग झाले. स्त्रीला कुठल्याच भारीभक्कम दागिन्याची गरज नसते जेव्हा ती मनाने स्वतंत्र असते नवऱ्यासोबत आणि तोच सर्वात महागडा दागिना आहे. ज्या नवऱ्याने तो दिला त्याची बायको जगातील सगळ्यात सुंदर बायको दिसते कुठल्याही दागिन्याशिवाय. ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.